Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे पॉलिसीधारक आणि नॉमिनीचा मृत्यू झाल्यास पैसे कुणाला मिळतील. हा सर्वांना डेली रुटीनचा प्रश्न आहे की अगर पॉलिसीधारकाचा मृत्यू झाल्यास किंवा नॉमिनीचा मृत्यू झाल्यास पैसे नेमके कुणाला मिळतील. तर यावर आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये माहिती. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण, जर पॉलिसीधारकाची मृत्यू झाल्यास काय होईल. तर जीवन विमा पॉलिसी खरेदी करताना नॉमिनीचे नाव देणे आवश्यक असते, कंपल्सरी असते. आता पॉलिसीधारकाचा मृत्यू झाल्यास विमा कंपनी नॉमिनीला पैसे देते. जेव्हा पॉलिसीधारक व नॉमिनी या दोघांचाही मृत्यू होतो तेव्हा मात्र समस्या निर्माण होते. आता प्रॉब्लेम निर्माण होतो की नेमके पैसे कुणाला द्यायचे. तर अशा वेळी विम्याचे पैसे नेमके कोणाला मिळतात हे जाणून घेऊ आपण. तर याबद्दल नियम काय आहे? तर पॉलिसीधारक व नॉमिनीचाही मृत्यू झाला तर नॉमिनीचा कायदेशीर वारस जो आहे दाव्यासाठी पात्र मानला जातो. मात्र विमा कंपनी पॉलिसीच्या अटी आणि शर्तीवर आधारित अशा प्रकरणांमध्ये निर्णय घेते. आता कायदेशीर वारस कंपनीकडे विमाच्या पैशासाठी दावा करू शकतो. कागदपत्रे तपासून कंपनी पैसे देते. आता कायदेशीर वारस नेमके कोणते असतात हा प्रश्न मोठा आहे, सर्वांना पडतो की कायदेशीर वारस म्हणजे नेमके कोण. तर हिंदू वारसा कायद्यात कायदेशीर वारसांना दोन श्रेणीमध्ये विभागले गेले आहे. पहिल्या श्रेणीमध्ये वर्ग 1 असतो, यात कायदेशीर वारसांचा समावेश असतो. नंबर 2 यामध्ये पत्नी, मुलगा किंवा मुलगी आणि आई यांचा समावेश आहे. जर पॉलिसीधारकाचा मुलगा किंवा मुलगी देखील मृत्यू पावली तर नातू आणि नात विमाच्या पैशांचा दावा करू शकतात. आता नंबर 3मध्ये जर वर्ग 1 कायदेशीर वारसात कोणीही नसेल तर वर्ग 2 कायदेशीर वारसांचा विचार केला जातो. आता यामध्ये वडील, भाऊ, बहीण, पुतणे, भाची यांचा समावेश होतो. तर हे आहेत कायदेशीर वारस. आता यामध्ये आपण पाहिलं कायदेशीर वारस कोण असतात आणि कोण कायदेशीर वारस पॉलिसीचे आणि विम्याचे पैसे मागू शकतात, त्यांना ते पैसे मिळू शकतात. जर पॉलिसीधारकाचाच मृत्यू झाला आणि त्यामध्ये ज्या नॉमिनीचं नाव लिहिलेलं आहे त्या नॉमिनीचाही मृत्यू झाला तर कायदेशीर वारसांना ते पैसे मिळू शकतात. तर ही होती माहिती पॉलिसीधारकाचा मृत्यू झाल्यास काय होणार आणि नॉमिनीचा मृत्यू झाल्यास पैसे कुणाला मिळणार याबाबत संपूर्ण माहिती. Thank you.